नमस्कार मित्रांनो, मी आकाश बोलतो उन्नती गोट फार्मवरून. तर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी आपलं सर्वांना उस्मानाबादी पाठींचा लॉट दाखवणार आहे. या सध्या टोटल 100 पाठी आहे. तर या पूर्ण लॉट सध्या विक्रीसाठी उपलब्ध आहे. तर आपण पाठींची क्वालिटी बघू शकता. या सर्व उस्मानाबादी ब्रीडच्या पाठी आहेत आणि यांचं वजन समजा 15 ते 20 किलोच्या दरम्यान वजन आहे. तर आपण पाठींची क्वालिटी बघू शकता, एकदम सुपर क्वालिटीवाले पाठी आहे. या लॉटमध्ये पूर्ण 100 पाठी आहे. जर कोणी घेण्यासाठी इच्छुक असेल तर मला खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता. आणि यामध्ये काही मोठ्या शेळ्या पण आहे, 5-6 शेळ्या मोठ्या पहिल्या दुसऱ्या वेताच्या, तर त्या विक्रीसाठी नाही. बाकीच्या ज्या सर्व पाठी आहे त्या विक्रीसाठी उपलब्ध आहे. जर कोणाला 50-60 जरी पाहिजे असेल तर तरी मिळेल यामधून, किंवा त्याच्यापेक्षा जर कमी पाहिजे असेल तर तुम्ही मला तरीसुद्धा खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करून अधिक माहितीसाठी कॉल करू शकता खाली दिलेल्या नंबरवरती. तर आता सध्या पूर्ण 100 शेळ्यांचा पाठींचा लॉट विक्रीसाठी आहे. कोणी इच्छुक असेल तर मला कॉल करू शकता. आपण पाठींची क्वालिटी बघू शकता, एकदम जबरदस्त क्वालिटीवाल्या पाठी आहे. अशा पाठी समजा 1-1.5 महिन्यामध्ये 2 महिन्यामध्ये लागवड होऊ शकतात. तर जर कोणाला पाहिजे असेल तर मला कॉल करू शकता तुम्ही. जर कोणाला नवीन गोट फार्मिंग चालू करायचं असेल आणि कमी बजेटमध्ये जास्त क्वांटिटी पाहिजे असेल तर अशा पाठी तुम्ही घेऊ शकता. या पाठी घेतल्यानंतर 1-1.5 महिन्या दोन महिन्याच्या आतमध्ये या सर्व लागवडी होतील आणि त्यानंतर 5-5.5 महिन्यानंतर डिलिव्हरी होईल. तर आपण यामध्ये सर्व पाठी बघू शकता. मी एक एक पार्ट या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे आणि 5-6 शेळ्या आहे एक्स्ट्रा, त्या शेळ्या सध्या विक्रीसाठी नाही, तर या पाठी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. आपण बघू शकता आता सध्या या दशरथ घासात खात आहे. या पाठीला तुम्ही दशरथ घास, सुपर नेपियर, अजून लसूण घास आणि काय म्हणजे सर्व खात आहे या पाठी. आणि आमचा फार्म इथं संभाजीनगरला आहे, छत्रपती संभाजीनगरमध्ये, औरंगाबादमध्ये. आणि जर तुम्ही गुगल मॅपवरती सर्चसुद्धा करू शकता, उन्नती गोट फार्म जर तुम्ही सर्च केलं गुगल मॅपवरती तर लगेच तुम्हाला लोकेशन मिळून जाईल. तर त्यानुसार मग तुम्ही चेक करू शकता की तुमच्या गावापासून आमचा फार्म किती किलोमीटर आहे. जर कोणाला समजा गाभण शेळ्या पाहिजे असेल किंवा पिल्लावाल्या शेळ्या, 2-2 करडावाल्या शेळ्या पाहिजे असेल तर त्यासुद्धा मी तुम्हाला अरेंज करून देऊ शकतो. त्यासाठी तुम्ही मला खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता किंवा तोच नंबर माझा व्हॉट्सॲप आहे, आपण त्यावरती मेसेज पण करू शकता. आणि जर आपण आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्कीच आपल्या मित्रांसोबत देखील शेअर करा. जर तुमच्या मित्राला कोणाला नवीन गोट फार्मिंग चालू करायची असेल तर त्यांच्यासोबत आपण हा व्हिडिओ नक्की शेअर करू शकता. तर आपण बघू शकता पूर्ण लॉट सध्या विक्रीसाठी उपलब्ध आहे. पूर्ण 100 पाठी आहेत, पूर्णचं पूर्ण लॉट विक्रीसाठी उपलब्ध आहेत. जर कोणी इच्छुक असेल घेण्यासाठी तर मला लगेच खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता किंवा व्हॉट्सॲपवरती आपण मेसेज पण करू शकता. आणि जर कोणाला गाभण शेळ्या पाहिजे असेल किंवा 2-2 कार्डावाल्या शेळ्या पाहिजे असेल तर त्यासुद्धा आमच्या फार्मवरती तुम्हाला मिळून जातील. तरी अधिक माहितीसाठी आपण मला कॉल करू शकता.
आणि तुम्हाला जेवढ्या क्वांटिटीमध्ये शेळ्या पाहिजे तेवढ्या क्वांटिटीमध्ये आम्ही तुम्हाला अरेंज करून देऊ शकतो. 10, 20, 50 किंवा त्यापेक्षा अधिक सध्या समजा शेळ्या पाहिजे असेल तर तुम्हाला आमच्या फार्मवरती अरेंज करून मिळेल.